मित्रांनो, तुम्ही अशी खूप व्हिडिओ बघितली असेल की हे फॉलो करा, तुम्ही श्रीमंत व्हाल. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की असे काही नियम ज्यामुळे तुम्ही गरीब होऊ शकता. मित्रांनो, श्रीमंत होण्यापेक्षा गरीब होणं खूप सोपं आहे. आजकाल मॉडर्न लाईफस्टाईलमुळे खूप सारे लोक गरीब होत आहेत. मित्रांनो, एक चूक तुम्हाला गरिबीमध्ये ढकलू शकते. आज आपण जाणून घेणार आहोत की अशा काय चूक आहे ज्या करून तुम्ही गरीब होऊ शकता आणि ह्या चुका टाळण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे हे पण आपण डिटेलमध्ये बघू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, याला शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आजकाल गरीब होणं सोपं आहे पण श्रीमंत राहणं अवघड आहे. का लोक आपले कष्टाचे पैसे चुकीच्या मार्गाने घालवतात आणि गरीब होतात? मित्रांनो, गरीब होण्याचा सगळ्यात पहिला मार्ग आहे आपल्या इन्कम पेक्षा जास्त पैसे खर्च करणे. जर तुम्ही तुमच्या इन्कम पेक्षा जास्त पैसे खर्च केले तर शिल्लक काही राहणार नाही. आणि भारतामध्ये 70% लोक त्यांच्या इन्कम पेक्षा जास्त पैसे खर्च करतात. मित्रांनो, असं करणं एकदम चुकीचं आहे. ही सवय तुम्हाला गरीब बनवू शकते. मुंबईचा एक इंजिनियर, त्याचा महिन्याचा पगार होता 1 लाख रुपये आणि मित्रांनो, तो दर महिन्याला 90,000 रुपये खर्च करत होता. त्यामुळे त्याच्याकडे काही सेव्हिंग उरली नाही आणि मित्रांनो, इमर्जन्सी सिच्युएशनला त्याच्याकडे पैसेच नव्हते. मग त्याचा 1 लाख रुपये जो महिन्याचा पगार होता तरी तो पैसे सेव्ह करू शकला नाही. मित्रांनो, तुम्ही पैसे खर्च करा परंतु बजेट बनवून खर्च करा. तुम्ही फालतू खर्च बंद करा आणि तुमच्या सॅलरी मधून 20% अमाऊंट सेव्ह करा. तर मित्रांनो, तुम्ही महिन्याला किती पैसे सेव्ह करता कमेंटमध्ये जरूर कळवा. मित्रांनो, गरीब होण्याचा दुसरा मार्ग आहे गरजेपेक्षा जास्त कर्ज घेणे. मित्रांनो, भारतामध्ये 43% कुटुंब कोणत्या ना कोणत्या लोन मध्ये फसलेलं आहे. मित्रांनो, EMI तुमची सुख शांती हरपून घेऊ शकतं. मित्रांनो, एका कुटुंबाने मुंबईमध्ये घर घेण्यासाठी 2 करोड रुपयाचं होम लोन घेतलं आणि त्या होम लोनची मंथली EMI 1,70,000 रुपये होती आणि त्या दोन्ही कपल मिळून महिन्याचा पगार होता 2 लाख रुपये. आणि मित्रांनो, मुंबईमध्ये त्यांना प्रत्येक महिन्याला फक्त 30,000 रुपये उरत होते. त्यामध्ये मुलांचे एज्युकेशन, हॉस्पिटल आणि घराचा खर्च. आणि मित्रांनो, जेव्हा त्या कुटुंबावर इमर्जन्सी आली तेव्हा त्यांना परत पर्सनल लोन घ्यावं लागलं आणि मित्रांनो, काही दिवसानंतर ते दोन्ही लोन मध्ये अटकले. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढंच लोन घ्या. तुमचा EMI तुमच्या पगाराच्या 30% पेक्षा जास्त नकोय. मित्रांनो, गरीब होण्याचा तिसरा मार्ग आहे सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट कडे दुर्लक्ष करणे. मित्रांनो, जर तुम्ही तुमचे पैसे बँकमध्ये ठेवले तर महागाई तुमच्या पैशाला खाऊन जाईल आणि भारतामध्ये प्रत्येक वर्षी महागाई 6% वाढत आहे आणि बँक फक्त तुम्हाला तुमच्या सेव्हिंग वर 3% व्याज देतं. म्हणजे मित्रांनो, तुमचे बँकेमध्ये ठेवलेले पैसे कमी होत आहेत. जर मित्रांनो, तुम्ही तुमचे पैसे योग्य ठिकाणी गुंतवले तर तुम्हाला चांगला रिटर्न मिळू शकतो. त्यासाठी तुम्ही म्युच्युअल फंड मध्ये प्रत्येक महिन्याला SIP करू शकता. मित्रांनो, मागील 10 वर्षामध्ये इक्विटी म्युच्युअल फंडने 10 ते 15% रिटर्न दिलेला आहे आणि हाच रिटर्न जर तुम्हाला भविष्यामध्ये मिळाला तर बँकेच्या सेव्हिंग पेक्षा तुम्हाला जास्त रिटर्न मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, तुमची सॅलरी अकाउंटमध्ये जमा झाल्यावर तुम्हाला 20% अमाऊंट सेव्ह करणं गरजेचं आहे. गरीब होण्याचा चौथा मार्ग आहे लगेच श्रीमंत होण्याच्या लालचमध्ये पडणे. मित्रांनो, आज मार्केटमध्ये खूप सारे असे लोक आहेत ते खूप लोकांना फसवतात. ते सांगतात इथं इन्व्हेस्ट करा, तुम्हाला पैसा डबल करून देऊ. पण मित्रांनो, तुम्ही अशा स्कॅम पासून दूर राहिलं पाहिजे. ऑनलाईन स्कॅमच्या माध्यमातून लाखो लोकांचे करोड रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि मित्रांनो, भारतामध्ये 60% लोक अशा स्कीमांना बळी पडतात.
आजकाल मार्केटमध्ये असे खूप सारे फ्रॉड लोक आहेत जे तुम्हाला स्टॉक मार्केटची टिप्स देतात आणि मित्रांनो, ते लोक तुम्हाला टिप देऊन पैसे कमवतात, पण तुमचे पैसे जातात. त्यामुळे मित्रांनो, तुमचा कष्टाचा पैसा चुकीच्या ठिकाणी गुंतवू नका. खूप साऱ्या लोकांना वाटतं की रात्रीत करोडपती झालं पाहिजे, पण मित्रांनो, हे शक्य नाही. तुम्ही जितका शॉर्टकट मार्ग शोधाल तो मार्ग तुम्हाला गरीब बनवून टाकेल. त्यामुळे मित्रांनो, रिसर्च करा, पेशन्स ठेवा आणि चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा. त्यासोबत तुम्ही फसवणुकीच्या योजनांपासून दूर राहा. गरीब होण्याचा पाचवा मार्ग आहे फायनान्शियल एज्युकेशनची कमी. मित्रांनो, भारतामध्ये 25% लोकांकडे बजेट नाही, त्यांच्याकडे टॅक्स, इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंगचं नॉलेज नाही. जर मित्रांनो तुमच्याकडे फायनान्शियल नॉलेज असेल तर तुम्ही योग्य दिशेने इन्व्हेस्टमेंट करून पैसे वाढवू शकता आणि ज्याच्याकडे फायनान्शियल नॉलेज नाही तो व्यक्ती गरीब होतो, कारण तो बजेट, टॅक्स प्लॅनिंग आणि इन्व्हेस्टमेंट करीत नाही. जर मित्रांनो तुम्हाला श्रीमंत व्हायचंय तर तुम्हाला बजेट, सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट करणं महत्वाचं आहे आणि ही सवय तुमच्या जीवनाला पूर्णपणे बदलू शकते. मित्रांनो, गरीब होण्याचा पुढचा मार्ग आहे आपल्या कॅपॅसिटी पेक्षा पण जास्त पैसे खर्चवणे, म्हणजे आपल्या इन्कमच्या बाहेर खूप स्टँडर्ड लाईफ जगणे. भारतामध्ये 60% लोक लक्झरी आयटमवर पैसे उडवतात. ते आयफोन घेतील, चांगली कार घेतील, चांगल्या सोसायटीमध्ये राहतील, पैसा शिल्लक राहो ना राहो यांना काही चिंता नाही. पण मित्रांनो, ही सवय तुम्हाला गरीब बनवू शकते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या इन्कम प्रमाणे जीवन जगा, लक्झरीच्या मागे धावू नका. गरीब होणं सोपं आहे, पण तुम्ही जर डिसिप्लिन राहिले तर तुम्ही श्रीमंतच राहाल. मित्रांनो, इमर्जन्सी फंड नसणं हे पण तुम्हाला गरीब बनवू शकतं. भारतामध्ये 20% लोकांकडे कोणताही इमर्जन्सी फंड नाही. जर मित्रांनो तुमच्याकडे इमर्जन्सी फंड असेल तर इमर्जन्सीच्या सिच्युएशन मध्ये तुम्हाला बँकेकडून लोन घ्यावं लागत नाही. इमर्जन्सी फंड मध्ये तुम्ही तुमच्या 6 महिन्याचा इन्कम सेव्ह करा आणि मित्रांनो तुमचा इमर्जन्सी फंड तुम्हाला सुरक्षित ठेवतो. आणि जर तुमच्याकडे इमर्जन्सी फंड नसेल तर तुम्ही खूप रिस्क मध्ये आहात. मित्रांनो, चुकीच्या ठिकाणी पैसा गुंतवणे हे देखील तुम्हाला गरीब बनवू शकतं. आज भारतामध्ये 80% लोक बिना रिसर्च स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवतात, पण मार्केट क्रॅश झाल्यानंतर अशा लोकांना खूप नुकसान होतं. त्यामुळे मित्रांनो, चांगली रिसर्च करा, मग स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवा. कोणाकडून पण टिप्स घेऊन स्टॉक मार्केटमध्ये पैसा गुंतवू नका आणि आपला फायनान्शियल डिसिजन स्वतःच घ्या. त्यासोबत मित्रांनो, तुम्ही पॅसिव्ह इन्कम कडे कधीच दुर्लक्ष करू नका. स्टॉक मार्केट, युट्यूब आणि अफिलिएट मार्केटिंगच्या माध्यमातून तुम्ही पॅसिव्ह इन्कम जनरेट करू शकता. मित्रांनो, भारतामध्ये 25% लोक पॅसिव्ह इन्कम वर डिपेंड आहे. पण मित्रांनो, पॅसिव्ह इन्कम साठी सुरुवातीला तुम्हाला मेहनत करावी लागते आणि एकदा जर पॅसिव्ह इन्कमची सिस्टम बनली तर तुम्हाला पैसे आपोआप येतात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की अशा काही चुका ज्या तुम्हाला गरीब बनवू शकतात. जास्त कर्ज, लोन आणि फायनान्शियल नॉलेजची कमी तुम्हाला गरीब बनवू शकतं. भारतामध्ये 70% लोक या चुका करून गरीब होतात. त्यामुळे मित्रांनो, बजेटिंग, सेव्हिंग आणि रिसर्च तुम्हाला श्रीमंत बनवू शकते. मित्रांनो, गरीब होणं सोपं आहे, पण तुम्ही डिसिप्लिन फॉलो करून श्रीमंत होऊ शकता. आजच तुमचं पहिलं पाऊल उचला आणि तुमचं बजेट तयार करा. तुम्ही प्रत्येक महिन्याला ठरवा की तुम्ही किती पैसा खर्च करणार आहात आणि किती पैसा इन्व्हेस्ट करणार आहात. जर मित्रांनो तुम्ही हा रूल फॉलो केला तर तुम्ही कधीच गरीब होऊ शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जरूर पोहोचवा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.